नाही, एकंदरीत बघत असताना आज राजन साळवींचा प्रवेश नक्की असं तुम्ही मला सांगताय. गेले अडीच तीन वर्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्याहीपेक्षा हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही तोडण्याकरता, फोडण्याकरता जाणीवपूर्वक काही लोकांनी प्रयत्न केले. आणि आपण जर बारकाईनं बघितलं असाल तर रोज एक उद्धव साहेबांबरोबर असलेला माणूस हा या ना त्या मार्गानं आपल्या गळाला लावायचं काम हे सातत्यानं सुरू आहे. आणि त्यातलाच हा एक प्रकार दिसतोय मला. आमचे जुने सहकारी माजी आमदार राजन साळवी हे देखील आज पक्षप्रवेश करतायत असं कळतं. आणि म्हणून जेणेकरून कुठल्याही प्रकारे उद्धव साहेबांना त्रास द्यायचाच हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये गेले तीन वर्ष सुरू आहे.
पण हे सगळं अ, थांबवण्यासाठी, म्हणजे हे गळती थांबवण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, प्रयत्न त्या त्या पातळीवर होत आहेतच. काय लोक जावी किंवा जा जातात याचा कोणाला आनंद होतो याच्यातला भाग नाही. पक्षप्रमुख आपल्या पद्धतीनं लोकांना थांबवण्याचा प्रयत्न किंवा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतातच आणि तो करावाच लागतो. परंतु काही लोकांनी किंवा काही लोकांना वेगवेगळ्या मार्गानं आपल्याकडे खेचण्याचं किंवा आपल्याकडे येण्यास भाग पाडण्याचं काम हे ज्या पद्धतीनं सुरू आहे तिथे काही लोक अमिषाला बळी पडतायत, काही लोक दबावाला बळी पडतायत, काही लोक सरकारी तपास यंत्रणांचा बळी होत आहेत. आणि म्हणून अशा वेगवेगळ्या मार्गानं उद्धव साहेबांना त्रास द्यायचं काम जे सुरू आहे ते जाणीवपूर्वक केलं जातंय. ते जातात, त्यांना थांबवण्याचं काम आम्ही करत नाही आहोत अशातला भाग नाही.
सामदाम दंडभेदचा वापर केला जातो.